नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी मनोज इंगळे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण विविध शासकीय योजनांची माहिती देत असतो. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात आपण याआधीसुद्धा वेगवेगळ्या स्वरूपाच्या अपडेट दिलेले आहे. मित्रांनो, आज देखील आपण अशाच काही स्वरूपाच्या अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा. कारण मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून अगदी खरी आणि योग्य तीच माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो. मित्रांनो, तुम्ही बघत असणार की वेगवेगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे खोटी माहिती काही यूट्यूब चॅनल आहेत की कर्जमाफी झाली, या शेतकऱ्यांना इतके इतके पैसे येणार, हे करा ते करा, वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक टाकल्या जातात. थोड्या पैशासाठी शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचा प्रयत्न त्या चॅनलच्या माध्यमातून केला जातो. तसा आपण आपल्या चॅनलवरती फक्त खरी आणि अगदी खरीच माहिती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. असो, तो विषय वेगळा आहे. मित्रांनो, आजच्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये जसे की अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, त्याच्यानंतर नांदेड, त्याच्यानंतर यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर चंद्रपूर, अमरावती, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये रब्बीचे स्टेटस बऱ्यापैकी चेंज झालेले आहेत आणि बाकीचे इतर सर्व जिल्ह्यामध्ये 2022 ते 2024पर्यंत स्टेटस बदलले. आपण त्याबद्दलचा अपडेट दिलेलं होतं. मित्रांनो, हे स्टेटस बदल झाल्याच्या नंतर आता काही शेतकऱ्याच्या माध्यमातून प्रश्न येत आहेत की आम्हाला म्हणजे ॲप्लिकेशन नंबर दाखवतो आहे, त्याच्यानंतर खाली कॅल्क्युलेशन डेट दाखवतं आहे, त्याच्यानंतर खाली टोटल क्लेम अमाऊंट दाखवत आहे, टोटल क्लेम अमाऊंट आणि त्याच्या खाली दाखवतं आहे Payable Claim Amount. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मला नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे ते तुमच्यापर्यंत तुम्हाला व्यवस्थित भाषेमध्ये समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, टोटल क्लेम अमाऊंट म्हणजे तुम्ही दावा केलेलं रक्कम, म्हणजे तुम्ही जेव्हा नुकसानीचा दावा केलेला होता लोकलाइजच्या अंतर्गत असेल, तुम्ही जेव्हा तक्रार केलेली होती फोटो टाकून व्हिडिओ टाकून, त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्ट असेल त्याची देखील तुम्ही जेव्हा तक्रार केलेली होती तुम्ही तेव्हा तुमचं नुकसान टाकलेलं होतं 70%, 60%, 50%, 40%, 30% अशा प्रकारचं तुम्ही नुकसान टाकलेलं होतं. म्हणजे त्या नुकसान तुम्ही किती टाकलं त्याच्यावरती म्हणजे तुम्ही कंपनीकडे किती रकमेचा दावा केलेला आहे ती रक्कम म्हणजे टोटल क्लेम अमाऊंट, म्हणजे तुम्ही किती रकमेवरती दावा दाखल केलेला आहे. आणि Payable Claim Amount म्हणजे तुम्ही म्हणजे दाखल केलेल्या पैशापैकी तुम्हाला त्याच्यापैकी किती रुपये मंजूर झालेले आहेत.
हे म्हणजे पेयाबल क्लेम अमाऊंट. मित्रांनो, आता तुम्हाला याच्यापैकी कोणती रक्कम येणार? टोटल क्लेम अमाऊंटमध्ये जी रक्कम दाखवते ती रक्कम येणार की पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये जी रक्कम दाखवते ती रक्कम येणार? तर मित्रांनो, तुम्हाला जर का टोटल क्लेम अमाऊंटमध्ये काय जी रक्कम दाखवत असेल त्याच्याकडं म्हणजे ती कितीही दाखवत असली तरी ती रक्कम तुम्हाला प्रत्यक्षात येईलच असं नाही. जी रक्कम तुम्हाला पेयाबल क्लेम अमाऊंट या कॉलमच्या पुढं दाखवत आहे तीच रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता काही शेतकऱ्यांना टोटल क्लेम अमाऊंटची रक्कम कमी दाखवत आहे, पेयाबल क्लेम अमाऊंटची रक्कम जास्त दाखवत आहे. मग त्या शेतकऱ्यांना पेयाबलची रक्कम जास्त असली तरी ती रक्कम येणारच. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना टोटल क्लेम अमाऊंट ही रक्कम जास्त दाखवत आहे आणि पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये झिरो दाखवत आहे. आता जर का तुमच्या पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये जर का झिरो दाखवत असेल तर तुम्ही जितकी रक्कम कंपनीकडे मागितलेली होती त्याच्यापैकी तुम्हाला एक रुपयासुद्धा मंजूर झालेला नाही. म्हणजे तुम्हाला पेयाबल क्लेम अमाऊंट समोर जर झिरो दाखवत असेल तर तुम्हाला एकही रुपया त्याचा मिळणार नाही, कारण तुमचा तो विमा मंजूरच झालेला नाही. आता काही शेतकऱ्यांना टोटल क्लेम अमाऊंट ही अगदी कमी दाखवते, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, आणि पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये म्हणजे 15,000, 20,000 असे देखील दाखवत आहे. मित्रांनो, आता त्याचा अर्थ काय माहिती का, काही ठिकाणी यील्ड बेस मंजूर झालेला आहे, काही ठिकाणी पोस्ट हार्वेस्ट मंजूर झालेला आहे. तुम्ही एखाद्या वेळेस लोकलाइजच्या अंतर्गत जी रक्कमेचा तुम्ही दावा केलेला होता त्या रकमेपेक्षा जास्त रक्कम तुमच्या मंडळामध्ये असेल, तुमच्या सर्कलामध्ये असेल, तुमच्या मंजूर झालेली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ती रक्कम तिथं दाखवली जात आहे. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एकच की टोटल क्लेम अमाऊंटमध्ये काय दाखवते त्याच्याशी काही मतलब नाही, फक्त तुमच्या पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये काय दाखवतं आहे हे महत्त्वाचं आहे. पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये जी रक्कम दाखवत असेल ती रक्कम तुम्हाला नक्कीच जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.